गुड मॉर्निंग सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या परिवाराला सर्वांना माझ्याकडून. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे. आज सुरुवात केली घरूनच, भरपूर दिवसानंतर आम्ही चॅनलला पण ॲक्टिव्ह आहे. आता पूजा वगैरे नाही केली अजून, पूजा संध्याकाळी करायची, हे केलं आहे. आता बायकोचं आवरायचं चालू आहे.
सर्दी झाली बाबा.
<laughs> नेमकं सणासुदीचं दुखणं घेतलं आहे, तर हार वगैरे करायचे तर. आणि मस्त आता काय चहा वगैरे पेलोत, चहा वगैरे पेलो आता. ही काय हिचं चाललं नाटापटा,
चला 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 चला.
येड लागलं ना काय करते. चला चला तर चला, आज दिवाळी आहे, जाऊ कुठंतरी, म्हणजे पूजा पूजा करायची नाही का, करू.
घेऊन आली का?
मोठ्या गाडीत पण पूजा करायला जायचं आहे, बघू काय होतं काय नाही.
लागलं होतं का घरी?
तर चला दाखवू तुम्हाला. तर या ठिकाणी नाश्ता चालू आहे, पराठे बनवलेले इथं मॅडम, सकाळ सकाळ नाश्ता चालू आहे. मग हारचे हार कधी बनवणार आहे?
थोड्या वेळाने.
होतील का बनवून?
आंब्याचे पानं आणले, आंब्याचे.
काय जे बरं बरं. तर चला नाश्ता वगैरे करू. सर्दी झाली, आजारी आहे, हेम सणासुदीला दुखणं आलं आहे. चला बघू काय होतंय.
नमस्कार सर्वांना. ते पा आमचे आहो काय करतायत, फुलांचा हार, गाडीसाठी हार बनवत आहेत. आणि मी ही पा देवापुढं कशी रांगोळी काढली, म्हणजे फुलांची रांगोळी बनवली. एरवी तर आपण साधी रांगोळी काढतो, त्यामुळं मी फुल जास्त झाले होते, तर मग फुलांचीच रांगोळी बनवली, जास्त आणले होते.
जास्त नव्हते झाले, जास्त आणले होते म्हणून.
हो, आमच्याकडे झाले पावसाचं वातावरण, तुमच्याकडे येतोय का पाऊस मला सांगा. तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दीपावलीच्या तर आता तयारी चालू आहे गाडीच्या हाराची. तर तुम्ही बघू शकता इथं फुलं पडलेले आहेत, पूर्ण घेतलेत खाली, हार अर्धा झाला आहे. आणि हिनं मंदिरापुढं हे केलं आहे, फुलाचीच रांगोळी तयार केली, तुम्ही बघू शकता. आणि इथं चहा मांडायला सांगितलं होता, पावसाचं बाहेर पाऊस चालू आहे, चहा मांडलाय त्यांनी. चहा वगैरे पिऊ. हे खार झाला आता होत आलाय, आणि मग काही गाडीचा होत आलाय, घरासाठी पण बनवायचं आहे.
तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. हॅपी दीपावली.
माझ्याकडून पण हॅप्पी दीपावली सर्वांना. तर चला करू दीपावलीचा एन्जॉय मस्त. तुम्ही पण सर्वांनी सपोर्ट करा, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला करू तयारी. फायनली खूप मेहनतीनंतर मी तीन हार बनवले, एक मोठ्या गाडीला, एक टू व्हीलरला आणि एक घरासाठी. तर तुम्ही बघू शकता हा बनवायला आहे मोठ्या गाडीला, यामध्ये अजून थोडे फुलं ॲड करतो. हा आपल्या टू व्हीलरला आणि हा घरी याला. आणि ही अजून हिचं काय चाललंय काय माहिती,
काय चिवडे
अजून फुलं उरलेले तर ते फुलं या मोठ्या गाडीच्या हारमध्ये ॲड करतो. आणि तिकडं पण तिला काय रांगोळी बनवायची काय माहिती, त्यामध्ये असे छोटाले केले तर फुलं आणि उरलेले हे इकडं काही वेगळे, हे पिवळे लाल असे वेगळे वेगळे. तर चला, भूक लागली, चहा म्हणलं तर अतिउत्तम. चहा मांडती का?
इथं जेवायचे तीन वाजले, सकाळपासून चार वेळेस चहा ठेवला असेल मी.
अजून एकदा मांड मांडीन मांडीन चहा मांडीन.
नाही ना, आता नाही ठेवला, आता नाही म्हणणार.
तर चला, नारळ वगैरे आणायचं आहे आणि हार वगैरे बांधून घेऊ.